तलाठी मंडळ अधिकाऱ्यांच्या वाढीव ग्रेड पेची फाईल सर्व बाबींची पूर्तता करून अर्थ मंत्रालयात पाठवण्यात आली आहे. लवकरच ती मंजूर होऊन हा प्रश्न निकाली काढण्यात येईल, अशी घोषणा महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी केली आहे. ते राज्य तलाठी संघाच्या एकोणावीसव्या राज्यस्तरीय अधिवेशनाच्या उद्घाटन प्रसंगी बोलत होते.
कलाग्राम सांस्कृतिक केंद्रासमोर झालेल्या या अधिवेशनाला प्रमुख पाहुणे म्हणून पालकमंत्री संदीपान भुमरे, विभागीय आयुक्त मधुकर राजे अर्दड, प्रभारी जिल्हाधिकारी जी श्रीकांत, अप्पर जिल्हाधिकारी डॉक्टर अरविंद लोखंडे, लातूरच्या जिल्हाधिकारी वर्षा ठाकूर, तलाठी संघाचे राज्याध्यक्ष अनिल सूर्यवंशी, ज्ञानदेव दुबल यांच्यासह अनेकांची उपस्थिती होती. अधिवेशनामध्ये बोलताना विखे पाटील म्हणाले की महसूल खाते हे सर्व सामान्यांशी निगडित आहे, त्यामुळे खात्याचा कारभार हा अधिक सक्षम आणि पारदर्शक करण्यासाठी प्रयत्न करत आहोत. पाच हजार तलाठ्यांची मेगा भरती करण्याचा निर्णय शासनाने घेतलाय. ही प्रक्रियाही राबवण्यात येत आहे. मात्र काही ठिकाणी पेसा क्षेत्रामुळे त्याला स्थगिती आली आहे. त्यातून मार्ग काढण्यात येत असून अनेक जिल्हे पेसातून काढण्यात यश आले आहे. भरती प्रक्रियेवर भ्रष्टाचाराचे आरोप झाले, मात्र ही भरती प्रक्रिया पारदर्शकपणे राबवण्यात येत आहे. त्यामुळे तलाठी संघाचे भ्रष्टाचाराचे आरोप करणाऱ्यांविरुद्ध निषेधाचे फलक काढावे असेही विखे पाटील हे म्हणाले. तलाठी यांना दोन हजार आठशे रुपये आणि मंडळ अधिकारी यांना चार हजार दोनशे रुपये ग्रेड पे देण्यात यावा ही मागणी अनेक दिवसांपासून होत आहे. या फाईलवर स्वतः उपमुख्यमंत्री, मुख्यमंत्री यांच्या स्वाक्षऱ्या घेतल्या असून ती अर्थ विभागात पाठवण्यात आली आहे. लवकरच वाढीव ग्रेड पेचा प्रश्न मार्गी लावण्यात येईल अशी घोषणा विखे पाटील यांनी केली आहे. तसेच तलाठ्यांना ग्राम महसूल अधिकारी म्हणून मान्यता देण्यात येईल असेही त्यांनी सांगितले. विभागातून परीक्षा घेऊन पदोन्नती देणे, कर्मचाऱ्यांना विविध पुरस्कार देणे, संगणकीय सुविधांमध्ये वाढ करणे हे प्रश्न वाजवी असून तेही सोडवण्यात येतील असेही विखे पाटील यांनी सांगितलं. यावेळी पालकमंत्री संदीपान भुमरे यांनीही अधिवेशनाला शुभेच्छा देत सर्व पदाधिकाऱ्यांचे स्वागत केले. अधिवेशनामध्ये राज्यभरातून जवळपास पाच हजार तलाठी, मंडळ अधिकारी, नायब तहसीलदार आणि महसूल कर्मचारी उपस्थित होते. अधिवेशनाच्या यशस्वीतेसाठी सतीश भदाणे, धनंजय साळवे, योगेश पंडित, अशोक काशीद, स्वप्नील शेळके, संतोष लोळगे यांच्यासह पदाधिकारी, तलाठी संघाच्या पदाधिकाऱ्यांनी परिश्रम घेतले.